आमच्या मुलांना मग भूताने मारलं का, हा प्रश्न उपस्थित केला आहे निठारी हत्याकांडातील पीडित कुटुंबियांनी. गेली 19 वर्ष न्यायाच्या प्रतीक्षेत असलेल्या या कुटुंबियांना सर्वोच्च न्यायालयाच्या नुकत्याच आलेल्या निर्णयानं धक्का बसला आहे. या प्रकरणातील एकमेव दोषी सुरेंद्र कोलीची पुराव्याअभावी मुक्तता केली आहे. सुरेंद्र कोलीवर एकूण 13 प्रकरणांमध्ये गुन्ह्यांची नोंद झाली होती. त्यापैकी 12 गुन्ह्यांतून त्याची आधीच निर्दोष मुक्तता करण्यात आली होती. केवळ एकाच प्रकरणात त्याच्यावरील शिक्षा कायम होती. मात्र या प्रकरणातही त्याची निर्दोष मुक्तता झाली आहे. त्यामुळे इतकी वर्ष न्यायाच्या प्रतीक्षेत असलेल्या पीडित कुटुंबियांच्या आयुष्यात मात्र कायमचं वाट पाहणं चाललंय. आजपर्यंत सर्वात भयानक आणि गुंतागुंतीच्या प्रकरणांपैकी एक असलेलं हे निठारी हत्याकांड नक्की आहे तरी काय, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी विभावरी आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. वर्ष होतं 2005 आणि 6चं. दिल्लीजवळ असलेल्या नोएडा येथील निठारी गावातून एकामागून एक वस्तीतील 19 लहान मुलं आणि महिला रहस्यमयरित्या बेपत्ता होऊ लागली. या मुलांसोबत नक्की काय झालं होतं, ही मुलं नक्की कुठे गेली होती, कोणालाच काही कळत नव्हतं. नोएडा येथील सेक्टर 31 मध्ये असलेले निठारी गाव 2006च्या अखेरीस अशा भयानक घटनेमुळे देशाच्या नकाशावर आले. निठारीतील रहिवासी असलेले हे गरीब कामगार त्यांच्या मुलांच्या बेपत्ता होण्याच्या तक्रारी घेऊन स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये धाव घेत होतं. परंतु पोलिसांकडून प्रत्येक वेळी मुले पळून गेली असतील किंवा ती परत येतील असं म्हणून दुर्लक्ष होत होतं. पण यावेळी निठारीतील झोपडपट्टीलाच लागून असलेल्या एका अलिशान दुमजली बंगल्यानं सर्वांचं लक्ष वेधलं. हा बंगला होता व्यावसायिक moninder singh pandher याचा. त्याच्यासोबत तिथे राहत होता त्याचा नोकर Surendra Koli. बेपत्ता झालेली मुले अनेकदा या बंगल्याच्या आसपास खेळताना दिसली होती. त्यामुळे या बंगल्याचा काहीतरी रोल मुलांच्या गायब होण्यामागे नक्की आहे असा संशय राहून राहून या मुलांच्या कुटुंबियांना येत होता. त्याबद्दल त्यांनी वारंवार पोलिसांकडे तक्रार केली, पण पोलिसांकडून योग्य प्रतिसाद मिळाला नाही. डिसेंबर 2006 मध्ये या घटनेतील एक पालक नंदलाल यांच्या तीव्र दबावामुळे अखेर पोलिसांनी D5 बंगल्याच्या मागील नाल्यामध्ये शोध सुरू केला. त्यानंतर 29 डिसेंबर 2006 रोजी नाल्यात जे काही सापडलं त्याने तपासकर्त्यांना आणि देशाला हादरवून सोडलं. हा नाला मानवी सांगाड्यांचे तुकडे, हाडे आणि लहान मुलांचे कपडे, चपला यांनी भरलेला होता. येथे अनेक अवशेष सापडले जे अतिशय विदारक अवस्थेत होते. या नाल्यात सापडलेल्या हाडांची जेव्हा DNA taste केली तेव्हा हे अवशेष एकापाठोपाठ एक बेपत्ता झालेल्या 19 मुलांचे आणि त्या महिलांचे असल्याचं समोर आलं, कारण त्यांचे DNA हे पीडितांच्या पालकांच्या DNAशी मॅच झाले. या घटनेनंतर स्थानिक पोलीस आणि सरकारवर टीकेची झोड उठली. संतप्त जमावाने D5 बंगल्यासमोर निदर्शने केली. त्यानंतर या प्रकरणाचा तपास तात्काळ CBIकडे सोपवण्यात आला. माध्यमांनी या बंगल्याला हाऊस ऑफ हॉरर असं नाव दिलं. CBIच्या तपासात अनेक धक्कादायक माहिती समोर आली आणि हा घटनाक्रम जसा जसा उलगडत गेला त्याने अख्खा देश हादरला. CBIच्या म्हणण्यानुसार पंढेरच्या गैरहजेरीत Surendra Koli लहान मुलांना फूस लावून बंगल्यात आणायचा. तिथे तो त्यांचे लैंगिक शोषण करून क्रूरपणे हत्या करायचा. हत्येनंतर मृतदेहाचे तुकडे करून त्यांना नाल्यात फेकून द्यायचा.
या प्रकरणाच्या तपासादरम्यान आरोपी कोलीची ब्रेन मॅपिंग आणि नार्को टेस्ट करण्यात आली. चाचणी दरम्यान त्यानं सांगितलं की सर्व मृत्यू गळा दाबल्यामुळे झालेत. तसेच तो आधी त्यांना गळा दाबून मारायचा आणि त्यानंतर मृतदेहांवर बलात्कारही करायचा. त्याच्या क्रौर्याची सीमा तर तेव्हा पार झाली जेव्हा अशी माहिती समोर आली की तो त्या मृतदेहांचे तुकडे तर करायचाच, पण त्यानंतर त्यातील काही मृतदेहांचे अवयव तो शिजवून खात होता. या सगळ्या प्रकरणात पंढेरची भूमिका नेहमीच संशयास्पद राहिली. सुरुवातीला तपास यंत्रणांनी पंढेरला केवळ अनैतिक व्यापाराशी संबंधित एका प्रकरणात ताब्यात घेतलं होतं, तर कोलीला सायकोपॅथिक सिरियल किलर म्हणून घोषित केलं. पोलिसांनी सुरुवातीला पंढेर आणि कोली या दोघांनाही अटक केली होती. Moninder Singh Pandher त्याच्या घरातून सापडलेल्या मानवी अवशेषांच्या आधारे दोन्ही आरोपींविरुद्ध विविध कलमांखाली अनेक गुन्हे दाखल केले. सीबीआयच्या आरोपपत्रानुसार सुरिंदर कोलीने एकट्याने किंवा पंढेरच्या मदतीने अनेक लहान मुलं आणि महिलांना फूस लावून D5 बंगल्यात बोलवलं. तिथं त्याने त्यांची हत्या केली आणि मृतदेहांचे तुकडे करून बंगल्यामागील नाल्यात फेकून दिले. पंढेरच्या घरातून आणि नाल्यातून पीडितांचे कपडे, चपला, मोबाईल फोन आणि हत्येसाठी वापरलेले चाकू यांसारख्या वस्तू जप्त करण्यात आल्या होत्या. 2009 ते 2017 दरम्यान गाझियाबाद येथील विशेष सीबीआय कोर्टाने कोलीला एकूण 13 प्रकरणांमध्ये दोषी ठरून मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली. पंढेरला देखील 2 प्रकरणांमध्ये दोषी ठरून मृत्यूदंड सुनावण्यात आला होता, परंतु तो लवकरच जामिनावर बाहेर पडला. या शिक्षेविरोधात कोलीने अलाहाबाद उच्च न्यायालयात अपील केलं. या प्रकरणातील सर्वात मोठं आणि नाट्यमय वळण ऑक्टोबर 2023 मध्ये आलं, जेव्हा अलाहाबाद उच्च न्यायालयाने न्यायमूर्ती अश्विनी कुमार मिश्रा आणि न्यायमूर्ती सय्यद अफ्ताब हुसेन रिझवी यांच्या खंडपीठाने पंढेर आणि कोली या दोघांनाही सर्व प्रकरणांमध्ये निर्दोष मुक्त केलं. कोलीचा कबुली जबाब हा त्याला प्रेशराईज करून मिळवलेला असू शकतो, म्हणून तो पुरावा ग्राह्य धरला जाणार नाही असं म्हणून तो स्वीकारण्यास नकार दिला. उच्च न्यायालयाने आपल्या निकालात पोलिसांच्या आणि सीबीआयच्या तपासावर गंभीर टीका केली. न्यायालयाने म्हटलं की या तपासात अनेक त्रुटी होत्या. कोलीने दिलेला कबुली जबाब संशयास्पद होता, त्यामुळे त्याच्यावरील आरोप पुराव्यानिशी सिद्ध करण्यास तपास यंत्रणा अपयशी ठरल्याचे म्हटलं आहे. उच्च न्यायालयाच्या निर्णयाला सीबीआय आणि पीडिताच्या कुटुंबियांनी सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं. मात्र अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या निर्णयाला कायम ठेवत सर्वोच्च न्यायालयाने देखील कोली आणि पंढेरची निर्दोष मुक्तता केली. निर्णय देताना सर्वोच्च न्यायालयाने या गुन्ह्याच्या क्रूरतेबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं, परंतु त्याचवेळी नमूद केलं की गुन्हेगारी कायद्यात केवळ संशयाच्या आधारावर शिक्षा देता येत नाही. इतक्या प्रदीर्घ तपासानंतरही खऱ्या गुन्हेगारांची ओळख कायदेशीररित्या सिद्ध झालीच नाही आणि हे खेदजनक असल्याचं न्यायालयाने म्हटलं आहे. सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलं की केवळ संशय किंवा अनुमानावर शिक्षा देता येत नाही आणि ज्या पुराव्यावर कोलीला इतर प्रकरणांमध्ये निर्दोष सोडलं त्याच पुराव्यावर त्याला एका प्रकरणात दोषी ठरवता येणार नाही. आणि अखेरीस सुरिंदर कोलीच्या सुटकेचे आदेश देण्यात आले. या हत्याकांडात दोषींना शिक्षा न झाल्याने पीडित कुटुंबियांना मोठा धक्का बसला आहे.
19 निरपराध मुलांच्या हत्येनंतर हा प्रश्न मात्र कायम आहे की जर पंढेर आणि कोली दोषी नाहीत तर या मुलांना मारलं कोणी? हे प्रकरण भारतीय न्यायव्यवस्थेच्या इतिहासातील अशा अध्यायांपैकी एक आहे जिथे गुन्हा घडला आहे, गुन्हेगार समोर आहेत, परंतु फक्त पुराव्याअभावी एका गंभीर गुन्ह्यातून त्यांची निर्दोष मुक्तता झाली आहे. देशाला हादरवून सोडणारं निठारी हत्याकांड, ज्या बंगल्यामागील नाल्यात मानवी हाडं सापडली, ज्या नोकरावर मुलांना लैंगिक शोषणासह मृतदेहाचे अवयव शिजवून खाल्ल्याचा आरोप होता, तो हाऊस ऑफ हॉररचा नोकर पुराव्याअभावी निर्दोष मुक्त होत असेल तर तपास यंत्रणेवर प्रश्न उपस्थित राहणं स्वाभाविकच आहे. हे तपासातील अपयश आहे असं तुम्हाला वाटतं का? भारताच्या इतिहासातील सर्वात भयानक केसमध्ये तपास यंत्रणा नक्की कुठे कमी पडल्या असं तुम्हाला वाटतं? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच गुन्हेगारी विश्वातील महत्त्वाच्या बातम्यांसाठी थोडक्यातला सबस्क्राईब करायला विसरू नका.